रत्नागिरीच्या समुद्र किनाऱ्यांवर मोठ्या संख्येने जेलीफिश आढळून आल्याने पर्यटक आणि स्थानिकांमध्ये चिंता वाढली आहे. वादळी हवामान, खोल समुद्रात सुटलेले जोरदार वारे आणि समुद्राच्या अंतर्गत प्रवाहातील बदल यामुळे या जेलीफिश किनाऱ्यांवर फेकल्या गेल्याची शक्यता वर्तवली जात आहे. जांभळ्या रंगाच्या आणि सिंहाच्या अळ्यासारख्या दिसणाऱ्या या Lions main जेलीफिश वाळूत रुतल्याने हजारो मृत अवस्थेत सापडले आहेत. या जेलीफिशच्या शुंडा विषारी असून त्यांचा स्पर्श होताच अंगाला तीव्र वेदना जाणवतात. त्यामुळे पर्यटकांनी समुद्राच्या पाण्यात उतरणं टाळावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. या Lions main जेलीफिश साधारण 20 ते 25 वाव खोल समुद्रात आढळतात आणि समुद्राच्या पृष्ठभागावर तरंगत राहतात. Ratnagiri जिल्ह्यातील आरेवारे, Ganpatipule, Madban, सागरी नाटे, आंबोळगड, गावखडी, भाटे आणि Malgund अशा किनाऱ्यांवर या जेलीफिश मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. पर्यावरण तज्ज्ञांनी याला हवामानातील बदलांचा परिणाम म्हटलं असून समुद्र किनाऱ्यांवर येणाऱ्यांनी विशेष काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे.